निवडणुका होतील जातील, पण माणूस आणि गाव एकत्र राहिलं पाहिजे, प्रभाकर बाबांची माघार. कौटुंबिक ऐक्यासाठी prabhakar_baba_patil यांच्याकडून मनाचं मोठेपणाचं दर्शन. tasgaon कवठे महांकाळच्या राजकारणात सध्या जिल्हा परिषद निवडणुकांचा धुरळा उडाला असताना चिंचणी गटात मात्र एका वेगळ्याच पर्वाची नांदी पाहायला मिळाली. राजकारण कितीही गलिच्छ वळणावर गेलं तरी घर आणि नाती जपण्यासाठी तरुण नेतृत्वालाही सत्तेचा त्याग करावा लागतो, हे युवा नेते प्रभाकर पाटील यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. आपल्या चुलत्यांसाठी, भावासाठी आणि घराण्याच्या इभ्रतीसाठी प्रभाकर पाटील यांनी स्वतःच्या उमेदवारी अर्ज मागे घेत चिंचणीची निवडणूक बिनविरोध करण्याचा मार्ग मोकळा केला. चिंचणी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटतर्फे आमदार रोहित पाटील यांनी प्रभाकर पाटील यांचे चुलते भाऊ अक्षय पाटील यांना उमेदवारी देऊन पाटील घराण्यात राजकीय पेच निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यामुळे मोठी राजकीय कोंडी झाली असताना प्रभाकर पाटील यांनी अत्यंत समजूतदारपणा दाखवला. सोमवारी रात्री चिंचणी येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत प्रभाकर पाटील यांनी अत्यंत भावनिक भाषण केलं. निवडणुका होतील जातील, पण माणूस आणि गाव एकत्र राहिलं पाहिजे. घरात फूट पाडून मिळवलेली सत्ता मला नको आहे, अशा शब्दात प्रभाकर बाबांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे चिंचणीच्या राजकारणात एक आदर्श वस्तुपाठ घालून दिला. हा स्वतःच्या हक्काचा विजय दिसत असतानाही केवळ घराण्यातील यादवी टाळण्यासाठी त्यांनी माघार घेण्याचा मनाचा मोठेपणा दाखवला. नैतिक विजय प्रभाकर पाटील यांचाच. या निर्णयामुळे जरी ही जागा तांत्रिकदृष्ट्या विरोधी गटाकडे गेली असली तरी नैतिक विजय मात्र प्रभाकर पाटील यांचाच झाला असल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात आहे. तरुण वयात सत्तेची संधी समोर असतानाही नाती जपण्यासाठी त्यांनी दिलेला हा त्याग tasgaon कवठे महांकाळच्या राजकीय इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. या ऐतिहासिक निर्णयामुळे चिंचणीत होणारी संभाव्य यादवी टळली आहे. युवा नेते प्रभाकर पाटील बाबा यांच्या या त्यागाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विशेष प्रतिनिधी tasgaon, सांगली.
तुम्ही आज बघत असशीला, आज भावाभावामध्ये काय परिस्थिती आहे. भावाभावामध्ये भांडणं लागतायत, भावकीमध्ये भांडणं आहेत, घराघरात भांडणं आहेत, मुलगा वडिलांचं ऐकायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या सुद्धा गावामध्ये भांडणं लावायचं आणि माझं घर, आमचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न आणि आपलं सगळं गाव गावामध्ये दोन तुकडे करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, मात्र तो मी निश्चितपणाने यशस्वी होऊन देणार नाही, कुठल्याही परिस्थितीत यशस्वी होऊन देणार नाही. गावामध्ये कूटनीती करण्यात आली, अडचणी निर्माण करण्यात आल्या आणि एक मोठं धर्म संकट गावापुढे उभा राहिलेलं आपण सगळेजण पाहतोय. आज गावामध्ये काय अवस्था आहे, चौकामध्ये माणसं थांबेनात, एकमेकांशी बोलेनात, घराच्या बाहेर पडेनात. जो गजबजलेला चौक असतो तो आज कुठेतरी मोकळा पडायला लागलेला आपण सगळेजण पाहतोय आणि हेच त्यांना साध्य करायचं होतं.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज गावामध्ये प्रचंड अडचणी आहेत, कोण कोणाला संपर्क करेना. मी अनेकांना सकाळी आज फोन केले, मी त्यांना विचारलं संध्याकाळी येताय ना, त्यांनी सांगितलं प्रचंड मोठं धर्म संकट तुम्ही गावासमोर उभं केलेलं आहे. आज मी जाहीररित्या सांगतो की मी या ठिकाणी थांबायचा निर्णय घेतलेला आहे. या गावासाठी, या गावाला अडचण निर्माण होऊ नये, गावागावामध्ये भावकी भावकीमध्ये भांडणं निर्माण होऊ नयेत म्हणून या गावाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आज थांबायचा निर्णय घेतलेला आहे.